आज मी मेथीची भाजी तयार करणार आहे, अगदी साध्या पद्धतीने आणि झटपट. आणि मेथीची भाजी कडू असल्यामुळे मुलं खात नाही, पण जर ह्या पद्धतीने जर तुम्ही तयार केली तर आवडीने मुलं मेथीची भाजी खातील आणि चपाती, रोटी, नानसोबत किंवा भातासोबत सुद्धा छान लागते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर like कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी मेथीची भाजी तयार करणार आहे. अगदी ही मेथीची भाजी साध्या पद्धतीने तयार करणार आहे. मेथीची भाजी, कारळ्याची भाजी कडू लागते म्हणून मुलं वगैरे खात नाही, पण जर तुम्ही ह्या पद्धतीने जर मेथीची भाजी तयार केली तर अगदी मुलं सुद्धा आवडीने खातील. अशी ही एवढी छान चविष्ट मेथीची भाजी तयार होते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी मेथी घेतलेली आहे. एकदम मेथी आहे ती एकदम फ्रेश आहे. आमच्या घराच्या शेजारी गार्डन आहे, त्याच्यामध्ये ही मेथी टाकलेली आहे, तर ती अशी छान झालेली. तर मग मग विचार केला की मेथीची आज भाजी तयार करूया, म्हणून ही मेथी काढलेली आहे. आत्ताच काढून आणलेली आहे. अशा जुड्या बांधून घेतलेल्या आहेत आणि ही मुळं आहेत ती धुतलेली आहेत, पण आता कट करून घेणार आहे. मुळं मुळं घ्यायची नाहीत. आता कापून दाखवणार आहे. पहिली मेथी पहिली कापून घ्यायची आहे, नंतर मग धुवून घ्यायची आहे. एकदम बारीक कापायची नाही. कोणतीही पालेभाजी जेव्हा तुम्ही तयार करता तेव्हा ती पूर्ण कापून नंतर धुवायची नाही, ती अगोदरच धुवून घ्यायची आहे. फक्त त्याची मुळं आहे ती कट करायची आणि मग अशी मोठ्या बालदीमध्ये भाजी टाकून घ्यायची. भरपूर पाणी टाकायचं आणि एक दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची. नंतर मग ती पालेभाजी कापून घ्यायची आहे. आता मेथी आहे ती अशी कापून घ्यायची आहे पहिल्यांदा कट करून. ही मुळं आहेत ती काढून टाकायची आहेत. ही अशी मेथी सगळी कापून घेणार आहे, नंतर मग मी धुवून घेणार आहे. तर सगळी मेथी आहे ती अशी कापून घेते. आता इथे मी मेथीची सगळी मुळं होती ती काढून घेतलेली आहेत आणि हा वरचाच भाग घेतलेला आहे. आता मेथी आहे ती स्वच्छ पाण्यामध्ये धुणार आहे, पण मोठ्या बालदीमध्ये घेणार आहे धुवून. पाणी भरपूर घ्यायचं आणि एक दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची. जोपर्यंत पाणी स्वच्छ निघत नाही तोपर्यंत भाजी आहे ती धुवून घ्यायची आहे. नंतर मग मी कापून घेणार आहे बारीक.
आता मेथी आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तीन पाण्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतली. पहिल्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर मेथी जरा पाच मिनटं पाण्यामध्ये ठेवून द्यायची, मग माती वगैरे असेल ती खाली बसते आणि ही भाजी असते ती वरच्यावर राहते, मग व्यवस्थित काढून घेता येते. आणि अशी स्व-, स्वच्छ धुवून गाळणीमध्ये गाळून घ्यायची आहे. सगळं पाणी निघून गेलेलं आहे. तुम्ही कोणतीही पालेभाजी जेव्हा तयार करता तेव्हा त्याची मुळं असतात, देठ वगैरे ते काढून घ्यायचे. पहिल्यांदा भाजी धुवून घ्यायची आहे, नंतर मग ती कापून घ्यायची आहे. काही काय करतात, पहिल्यांदा कापून घेतात आणि मग धुतात भाजी, त्याच्यामुळे त्यातले विटॅमिन्स असतात ते निघून जातात. आता ही भाजी आहे मेथीची, ती बारीक मी कापून घेणार आहे. आता मेथी आहे ती बारीक कापून घेते. जेवढी बारीक कापाल तेवढी भाजीला चव छान लागते. कोणतीही पालेभाजी एकदम बारीक कापून बघा एकदा तरी, मग वेगळी जरा चव लागते भाजीला. तर सगळी मेथी आहे ती कापून घेते मी. मेथी आहे ती कापून झालेली आहे. आता कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. जितक्या प्रमाणात भाजी आहे तेवढं तितकंच तेल घेतलेलं आहे, तेलाचं प्रमाण. आणि पालेभाजीला थोडं तेलाचं प्रमाण जास्त असेल तर चांगली होते, पण ज्यांना तेल जास्त खायचं नसेल तर कमी घातलं तरी चालेल. आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग घालून घेते आणि अर्धा चमचा जिरं. आणि इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे. कांदा जास्त घ्यायचा आहे भाजीला, बारीक चिरून घेतलेला आहे, एकदम बारीक चिरून घ्यायचा. कांद्यावर भाजी केली तर भाजीला चव छान लागते आणि कडू लागत नाही. चार पाच लसणाच्या पाकळ्या थोड्या खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायच्या आहेत आणि चार हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा हळद आणि कांदा आहे तो फक्त मऊसर होईपर्यंतच तयार होऊन द्यायचा आहे, कुरकुरीत करायचा नाही कांदा. कांदा आहे तो मऊसर झालेला आहे, थोडासा हलकासा झालेला आहे. असं झाल्यानंतरच मग भाजी घालून घ्यायची आहे. याच्यामध्ये जास्त परतून द्यायचं नाही कांदा. तर ही मेथी आहे ती कांद्यामध्ये घालून घेणार आहे. कांदा आणि मेथी एकदम सोबत तयार झाली पाहिजे, मग त्याची चव छान लागते. जास्त कांदा कुरकुरीत करायचा नाही, फक्त मऊसर आणि थोडासा हलकासा झाला पाहिजे कांदा. आणि गॅसचा फ्लेम स्लो करून छान अशी कांद्यामध्ये ढवळून घ्यायची मेथी.
मेथी आहे ती कांद्यामध्ये मिक्स झाल्यानंतर लगेचच खोबरं घालायचं आहे ह्याच्यामध्ये. हे ओलं खोबरं घेतलेलं आहे बारीक खिसून अर्धा वाटी. तर जितकं भाजीचं प्रमाण असेल त्याच्यानुसार खोबरं घेऊ शकता ह्याच्यामध्ये. आणि लगेचच खोबरं घालायचं आहे. आणि मीठसुद्धा आता मी लगेच ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे भाजीत. आणि भाजीवर झाकण ठेवायचं नाही, कोणतीही पालेभाजी कराल तेव्हा झाकण ठेवून तयार करायची नाही. झाकण ठेवलं तर ज्याचा जो रंग आहे तो चेंज होतो भाजीचा, म्हणून झाकण ठेवायचं नाही. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, पण मिठाचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. भाजी जेव्हा तयार होईल तेव्हा ती कमी होईल, म्हणून अगोदरच मिठाचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. आता मेथीची भाजी आहे ती पटकन तयार होते, जास्त काय वेळ लागत नाही. गॅसचा फ्लेम मीडियम करून ठेवून द्यायची आहे. तर मेथीची भाजी आहे ती तयार झालेली आहे आणि झाकण ठेवलेलं नव्हतं त्याच्यामुळे मेथीचा रंगसुद्धा भाजीचा चेंज झालेला नाही. आता कडूपणा जाण्यासाठी एक चमचा साखर घालायची, जास्त घातली तरी चालेल. जेवढी भाजी असेल त्या प्रमाणानुसार साखर घालायची आहे, त्याच्यामुळे मेथी आहे ती कडू लागत नाही आणि मुलं वगैरे अगदी सहज खातात. आणि ही भाजी पटकन तयार होते आणि वाससुद्धा छान येतोय. अगदी मेथीची भाजी तयार करताना आजूबाजूच्या परिसरात मेथीचा वास जातो या भाजीचा, एवढी छान होते. आता दोन मिनिटात भाजी तयार होणार आहे. मेथीची खमंग भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून घेते. औषधी गुणधर्म असलेली मेथीची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, त्याच्यामुळे पुढील रेसिपी करण्यास खूप मोठी प्रेरणा मिळेल मला. धन्यवाद.